जे काय तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे मी केले हे जे दोन शब्द आहेत हे अत्यंत छोटे आहेत परंतु या दोन शब्दामध्ये माणसाच्या कर्तेपणाची भावना आहे त्यासोबतच अहंकाराची भावना आहे आणि जेव्हा आपल्याला अहंकार येतो किंवा कर्तेपणा येतो किंवा सतत मी केले मी केले आपण जेव्हा असं म्हणतो किंवा कुठलीही गोष्ट जेव्हा आपण असं सतत म्हणतो की की मी केलं माझ्यामुळे झालं माझं प्लॅनिंग होतं माझं प्लॅनिंग कधी फसणारच नाही जेव्हा हा सतत मी मी आपल्याजवळ असतो जेव्हा आपण खूप जास्त सेल्फ सेंटर होतो तेव्हा आपले महाराज आपल्यापासून दूर होतात किंवा आपले जे गुरु असतात ते थोडेसे का होईना परंतु आपल्यापासून हे दूर होत असतात मी पण जर का आपण वगळला तर आपल्या जीवनामध्ये काय काय बदल यायला सुरुवात होतात त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल आपण कधीही कुठलीही गोष्ट करत असताना सतत असं म्हणत असतो की मी केलं माझ्यामुळे झालं मी नेहमी करता बरोबरच असतो आपण वागत असताना बोलत असताना किंवा आपण समाजामध्ये वावरत असताना एकमेकांसोबत बोलत असताना घरामध्ये बोलत असताना किंवा दुसऱ्यांसोबत बाहेरच्या व्यक्तीसोबत बोलत असताना कधीही की माझं प्लॅनिंग होतं मी केलं मी त्याला असा सल्ला दिला किंवा काही गोष्टी माझ्यामुळेच होतात मी तिथे असलो प्रेझेंट की माझ्यामुळेच या सगळ्या गोष्टी काही होतात किंवा मी कसा महत्त्वाचा आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण समोरच्याला नेहमीकरता पटवून देत असतो परंतु माणसाने कधीही असा अहंकार बाळगू नये किंवा कधीही या गोष्टीचं खूप असं गर्व बाळ कि मी केलं माझ्यामुळे झालं आपण शाळेमध्ये शिकत असतो आणि आपले जे टीचर असतात किंवा आपले जे सर असतात मॅडम असतात तेव्हा आपण जर का त्यांना असं म्हटलं की मी माझं शिकलो तर त्यांना कसं वाटेल सेम एक्झॅक्टली आपल्या सद्गुरूंच्या बद्दल आपल्या गुरुंच्या बद्दल देखील तसंच असते महाराजांची कृपा ही सदैव आपल्यावरती असते परंतु आपण कधीतरी चुकत असतो नकळत ह्या सगळ्या गोष्टी होतात म्हणजे मी पणा जर का आपण वगळला महाराजांच्या चरणाशी जर का आपण शरण गेलो महाराजांवरती संपूर्ण भाव ठेवून आपण महाराजांची भक्ती केली आणि मी पणा आपल्यातला आपण वगळला आपला, आपला अहंकार जर का आपण वगळला तर सगळ्या गोष्टी साध्य व्हायला मदत होते म्हणजे करता करविता फक्त महाराज आहेत महाराजांच्या शिवाय झाडाचं पान देखील हलत नाही महाराज हे अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत अनंतकोटी ब्रह्मांड नायक म्हणजे जे अनंत ब्रह्मांडाचे मालक आहेत आणि त्यांच्यासमोर जर का आपण असा मी पण धरून जातो का तर आपल्याला जी गोष्ट साध्य करायची आहे ती गोष्ट कधीच साध्य होत नाही मग आता खूप जणांना असं वाटेल की आपण काही करायचंच नाही का सर्व काही महाराजांवरती सोडून द्यायचं का परंतु तसं नाही आपण आपले कर्म करत राहायचे भगवद्गीतेमध्ये दे देखील सांगितलं आहे की कर्म करत राहा परंतु फळाची आशा करू नको त्याचप्रमाणे आपण आपले कर्म करत राहायचे परंतु मी केलं असं कधीही म्हणायचं नाही सगळं काही महाराजांच्याच इच्छेने झालं महाराजच सगळं काही करतात महाराज हे करता करवीत कर आहेत त्यामुळे महाराजांची इच्छा होती म्हणून मी एक निमित्त मात्र होतो आणि खरंच आपण एक निमित्त मात्र असतो सगळं काही महाराजच ठरवतात म्हणजे आपण असं म्हणू शकतो की मूल जन्माला यायच्या अगोदरच त्याच्या दुधाचं नियोजन हे महाराजांनी केलेलं असते मग जेव्हा आपण महाराजांची सेवाभक्ती करत असू तेव्हा महाराज आपल्याला सांभाळला नाहीत का महाराज आपलं भूत भविष्य वर्तमान सगळं काही जाणतात त्यामुळे आपण कधीही मी केलं अहंकार मनामध्ये बाळगू नये जेव्हाही आपण महाराजांची भक्ती सेवा उपासना करतो तेव्हा मी करतो असं असं कधीच मनामध्ये मा ठेवू नये महाराज माझ्याकडून करून घेतात महाराज ठरवतात की कुठल्या भक्ताकून किती सेवा करून घ्यायची आहे किंवा कुठल्या भक्ताकून काय काम करून घ्यायचं आहे आपण फक्त निमित्त मात्र असतो महाराज हे सर्व काही जाणतात महा महाराजे चराचरामध्ये आहेत महाराजे प्रत्येक ब्रह्मांडाच्या कणामध्ये आहेत त्यामुळे मीपणा सोडून जर का आपण महाराजांना समर्पित होऊन महाराजांची भक्ती सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये ज्या काही साध्य गोष्टी आहेत त्या साध्य होतील म्हणजे आता खूप जणांना अनुभव येत नाही किंवा खूप जणं महाराजांची सेवा भक्ती करतात परंतु त्यांना काही अनुभव येत नाही परंतु आपण आपल्यातला मीपणा वळगळायला हवा म्हणजे आपण बघायला हवं की आपलं कुठं चुकते आहे महाराजांची भक्ती सेवा उपासना आपण किती मनापासून करतो आहोत आणि मनापासून जरी करत आहोत तरी आपण संपूर्ण समर्पित भावनेने ती भक्ती उपासना सेवा करतो आहोत का हे आपण स्वतःचं स्वतःला एकदा तपासून बघायला हवं म्हणजे जेव्हा आपल्या मधला हा जो मीपणा आहे हा हे जे सेल्फ सेंटर आपण ज्याला म्हणतो की सतत स्वतः भोवती मी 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 हे जे मी मी मीपणा असतो हा मीपणा आपण जेव्हा वगळतो तेव्हाच महाराजांची खरी कृपा आपल्यावरती होते म्हणजे महाराज हे प्रत्येक भक्ताला ताऊन सुलाकून बघतात की याची भक्ती कशी आहे याची दांभिक भक्ती आहे का आपण गजानन विजय ग्रंथामध्ये वाचलेला आहे की महाराजांना दांभिकपणा बिलकुल पटत नाही महाराजांना दांभिकपणा खपत नाही त्यामुळे आपण अतिशय प्रामाणिकपणे महाराजांची भक्ती सेवा केली महाराजांना समर्पित होऊन महाराजांची भक्ती सेवा केली म्हणजे जे, जे काही घडवतात ते फक्त महाराजच घडवतात मी फक्त एक निमित्त मात्र आहे आपण जेव्हा कुणाला मदत करतो किंवा कुणाला काहीतरी सांगतो काहीतरी सल्ला देतो तो जेव्हा अडचणीमध्ये असतो तेव्हा आज मी केलं असं म्हणू नये असंच म्हणावं की महाराजांची इच्छा होती महाराजांचं ते नियोजन होतं की मी या समोरच्या व्यक्तीच्या कामे पडावं आणि त्याचं काहीतरी चांगलं व्हावं हे सगळं काही महाराजांचं नियोजन होतं असा जर का आपण भाव ठेवला तर गजानन महाराजांची खरंच कृपा होते आपल्या मनामध्ये कधीही कुठल्याही गोष्टीबद्दल आपण जेव्हा मी पणा ठेवतो तेव्हा कुठलीच गोष्ट साध्य होत नाही म्हणजे जेव्हा आपण काहीही करू काहीही म्हणजे कुठलीही गोष्ट तुम्ही जेव्हा करा जेव्हाही तुम्ही, तुम्ही कुणाला मदत कराल कुणाच्या अडचणीमध्ये मदत कराल किंवा गोरगरिबांना मदत कराल तेव्हा नेहमी करता लक्षात ठेवायचं आहे की आपण फक्त निमित्त मात्र आहोत कर्ता करविता ब्रह्मांड नायक आहेत करता करिता श्री गजानन महाराज आहे आणि आपल्या हातून त्या सगळ्या गोष्टी ते, ते करून घेत आहेत म्हणजे त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावरती आहे आपला जो मी पण आहे तो थोडासा बाजूला ठेवून आपला जो अहंकार आहे तो बाजूला ठेवून महाराजांची अतिशय समर्पित होऊन आपण एकनिष्ठ जर का भक्ती केली भलेही तुमच्याकडून श्री गजानन विजय ग्रंथ रोज वाचणं होत नसेल पारायण करणं होत नसेल किंवा गजानन स्तोत्र असेल किंवा गजानन बावन्नीचं तुमच्याकडून वाचन होत नसेल पठण होत नसेल शेगावला तुमचं जाणं होत नसेल वर्ष वर्षभर तरी सुद्धा महाराजांच्या चरणी जर का तुम्ही एकनिष्ठ भाव ठेवला महाराजांवरती संपूर्ण समर्पित भाव जर का तुम्ही ठेवला तर नक्कीच आपल्याला सांभाळतात प्रत्येक संकटामध्ये प्रत्येक दुःखामध्ये महाराज येतात महाराज आपल्या भक्तांचा हात कधीही सोडत नाहीत तुम्ही अनुभव घेऊन बघा या गोष्टीचा महाराज वैराग्याचे सागर आहेत महाराज भक्त वसल आहेत ज्या भक्तांचा हात ते धरतात त्या भक्तांना कधीही कशाची आयुष्यामध्ये कमतरता पडत नाही त्या भक्ताचा हात महाराज कधीही सोडत नाही त्यामुळे मी केलं असं कधीही म्हणू नका महाराजांनी केलं महाराज माझ्यासोबत महाराजांनी माझ्याकडून हे सगळं काही करून घेतलं हा सदैव आपला भाव जर का आपल्या मनामध्ये असेल ही भावना जर का आपल्या मनामध्ये असेल तर निश्चितच महाराजांची कृपादृष्टी सदैव आपल्यावरती आणि आपल्या कुटुंबावरती राहते काय प्रिय आहे महाराजांना हवी आहे ती भोळी भक्ती भोळी भक्ती म्हणजेच काय संपूर्ण समर्पण महाराजांच्या चरणाशी की महाराज तुम्ही सगळं काही बघून घ्याल तुम्ही सगळं काही जाणता हे जे काही आहे हे सगळं माझं नाही हे सगळं काही तुम्ही मला दिलेलं आहे मी तुमचं आहे किंवा हे घरदार तुमचं आहे किंवा जे काही माझ्याकडे आहे ते सगळं काही तुमचंच आहे तुम्ही मला दिलेलं आहे तुम्ही सगळं काही माझा प्रपंच चालवता तुम्ही सगळं काही माझा भार सोसता या समर्पित भावनेने जर का आपण महाराजांची भक्ती सेवा केली तर नक्कीच महाराज आपल्यावरती कृपा करतात नक्कीच महाराज आपल्या नेहमीकरता सोबत राहतात या गोष्टी म्हणजे मी तुम्हाला एक असं उदाहरण देते की भगवंताला काय प्रिय असतं भगवंताला त्याचं सतत नाम गेलं भगवंताला समर्पण प्रिय असतं जेव्हा आपण एखादी गोष्ट चांगली करतो तेव्हा आपण असं म्हणतो की मी केलं आणि जेव्हा कुठली गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही चांगली होत नाही मग तेव्हा आपण असं म्हणतो की महाराज बघा तुम्ही तुम्ही ही गोष्ट चांगली का नाही केली किंवा तुम्ही ही गोष्ट पूर्ण का नाही केली महाराजांकडे महाराजांच्या भक्तांमध्ये अनेक असे भक्त असतात की आपण महाराजांना म्हणतो की महाराज मी हे केलं किंवा माझ्यामुळे हे झालं मग महाराज तेव्हा म्हणतात की मी स्वस्त बसलो मी काहीच केलं नाही तू करता आहे ना तू हे केलं ना मग मी कशाला काही करू मी आपला निवांत होतो मी काहीच केलं नाही त्यामुळे महाराज काहीच करत नाही ही गोष्ट आपण सदैव लक्षात ठेवावी की जेव्हा आपल्यामध्ये मी असतो मी करतो जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा महाराज हे निश्चिंत बसलेले असतात शांत बसलेले असतात आणि ते बघतात की हा काय काय करतो ते मी आता बघतो परंतु जेव्हा आपण अतिशय समर्पित भावनेने महाराजांच्या चरणाशी शरण जातो महाराजांना प्रार्थना करतो महाराजांकडे दया याचना करतो तेव्हा महाराज आपल्याला सांभाळतात महाराज मुळातच भक्त वसल आहेत महाराज आपल्या भक्तांच्यासाठी साठी शेगावमध्ये बसलेले आहेत त्यामुळे आपण जेव्हाही त्यांना हाक देऊ तेव्हा ते हाकीला धावून येतात महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तेव्हाही त्यांनी कोटी कोटी भक्तांचं कल्याण केलं आणि अजूनही महाराज कोटी कोटी भक्तांचं कल्याण करत आहेत त्यामुळे आपला संपूर्ण समर्पण भाव महाराजांच्या चरणाशी ठेवून जर का आपण महाराजांची एकनिष्ठ भक्ती केली सेवा केली त्यावेळी महाराज आपल्याला सांभाळतात त्यावेळी महाराज आपल्याला साथ हे नक्की देतात त्यामुळे महाराजांच्या चरणी एकनिष्ठ भक्ती करा सेवा करा महाराजांवरती संपूर्ण विश्वास ठेवा महाराजांच्या चरणाशी समर्प

तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा जय गजानन धन्यवाद